नमस्कार मित्रांनो, आज आपण खुश खरेदी या शंकर पाटील लिखित पुस्तकातली चौकशी नावाची कथा ऐकणार आहोत. इंगळी गावाला हायस्कूल निघून 4 वर्ष झाली तरी अजून शाळेचं बस्तान काही नीट बसलं नव्हतं. या 4 वर्षात हेडमास्तरच 5 झाले होते. बाकीची आवक जावकही अशीच सुरू होती. अर्धमागधी आणि ड्रॉइंग शिक्षकाचं काम तर फिरत्या दवाखान्यासारखं होतं. आठवड्यात 4 शाळा करायच्या, शिवाय त्यांचं येणं मोटार मिळण्यावर अवलंबून असायचं. यामुळं सांस्कृतिक तास सोडून बाकीचे तास कधी नीट व्हायचेच नाहीत. अशानं 11वीचा निकाल कसा लागणार आणि हायस्कूल कसं चालणार हा घोर गावाला लागला आणि जादा पगार देऊन काही चांगले शिक्षक संस्थेनं यावर्षी मिळवले. पण 2-3 महिन्यातच या शिक्षकांचं आणि इथल्या मुलांचं काही जमेना झालं. इंग्रजी शिकवणारे कट्टी सर जरा कडक होते. त्यांचं तर फार वाकडं आलं. लाडावलेल्या पोरांनी त्यांच्यावर नुसता दाट ठेवला नाही तर उभा दावा धरला. रोज काही ना काही कुरापती सुरू झाल्या आणि शाळा काही नीट चालायचं लक्षण दिसेना झालं. येरे माझ्या मागल्या आणि ताक कन्या चांगल्या असं म्हणायची वेळ आली. नको त्या तक्रारी कानावर येऊ लागल्या. हेडमास्तरांचे केस आधीच पिकले होते, ते आणखी पिकू लागले. काय करावं हे कळेना झालं आणि आज तर त्यांच्या पुढं एक नवच ताट वाढून आलं. प्रार्थना होऊन शाळा सुरू झाली आणि कट्टी सर आपला तास घ्यायला वर्गावर न जाता हेडमास्तरांच्या ऑफिसात येऊन एकदम रागानं म्हणाले, सर मी राजीनामा देतोय. असं म्हणून ते गप्प राहिले नाहीत. खरोखरच त्यांनी खिशातनं राजीनाम्याचा कागद बाहेर काढला आणि तो टेबलावर ठेवून ते उभे राहिले. चकित झालेले हेडमास्तर थोडा वेळ त्यांच्याकडं बघत राहिले आणि मग आपल्या पिकल्या केसातून हाताची बोटं फिरवत ते म्हणाले, प्लीज सिट डाऊन. उभे का? कट्टी सर संतापानं लालेलाल झाले होते. त्यांचं अंग सगळं थरथरत होतं. ते कसेबसे समोरच्या खुर्चीवर बसले आणि हेडमास्तरांनी शांतपणे विचारलं, राजीनामा देण्यासारखं झालं तरी काय? काय झालं? आणखी काय व्हायचंय? असं विचारून कट्टी सरच म्हणाले, असल्या या गावात आणि या शाळेत आपलं जमायचं नाही. पण मला कारण तरी सांगाल की नाही? कारण? असं म्हणून कट्टी सर डोळे रोखून पाहत राहिले आणि असं पाहून झाल्यावर हातातलं पत्र पुढे करत ते बोलले, वाचा हे पत्र. पत्र? होय, आपल्या शाळेतल्या एका विद्यार्थ्यानं पाठवलंय. हे ऐकून त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. यापूर्वीही अशी 2-3 पत्र त्यांना वाचायला मिळाली होती. त्यामुळं कोण्या विद्यार्थ्याचं पत्र आलंय हे कळून ते जरा सरपटलेच. हातात पत्र घेऊन त्यांनी विचारलं, निनावीच आहे ना?
आपला एक विद्यार्थी अशी सही आहे. केव्हा आलं हे? आजच. काही विशेष? बघा वाचून. यापेक्षा काही अधिक न बोलता कट्टी सर गप्प बसून राहिले आणि हेडमास्तरांनी ते पत्र समोर धरलं. पत्र भयानक होतं. मनातल्या मनात वाचतानाही त्याची भीती वाटू लागली होती. त्यात लिहिलं होतं, प्रिय कट्टी सर याशी, आपल्या प्रेमळ विद्यार्थ्यांचा साष्टांग नमस्कार. V V. पत्र लिहिण्यास कारण की तुम्ही अलीकडे फार बकत चालला आहात. शाळेतल्या मुलींवर तुमची नजर ठेवून आहात. तुमचे बेत आम्ही सगळे विद्यार्थी वळखून आहो. तुम्ही काय समजता? मुलीच्या नादाला लागून तुम्ही मुलांच्यावर दात खाता हे बरं नाही. एका बुक्कीत तुमचे दात पाडू हे समजून असा. यापुढे नीट वागला तर बरे, नाहीतर तुम्हाला पळवून लावू. रोज जैनाच्या सुमनच्या विहिरीत पवायला जाता ते जाऊ नका. गेला तर तुमच्या गुडघ्यातनं पाय काढू. याद राखून असा. ही इंगळी आहे. तुमची हाडं काशीला जातील. या परास जास्त काय सांगायला नको. पोरांच्यावर दात खाल्ला तर बघा. 3 दिवसात सुधाराया पाहिजे, नाहीतर कंबरडं मोडलंच म्हणून समजा. गप आपलं शिकवायचं काम करत चला. बाकीची काय भानगड करायची नाही. पुन्हा आता वाकड्या नजरेनं पोरीच्याकडं बघितलेलं आढळलं तर खुरप्यानं डोळं काढू हे ध्यानात ठेवून असावं. बरे असो. आपला एक विद्यार्थी. हे पत्र वाचून झालं आणि हेडमास्तर विचार करत बसले. ते काही बोलेनात. हे पाहून कट्टी सरांनीच विचारलं, मग काय करता? आपल्या कपाळावरचा घाम पुसत हेडमास्तर म्हणाले, आपण याची चौकशी करू. हा नेहमीचाच आशीर्वाद झाला, त्याचा काही उपयोग नाही. हेडमास्तरांना हे शब्द झोंबणारे होते, पण ते मुकाट्यानं गिळणं त्यांना भाग होतं. कारण आपली नोकरी टिकावी म्हणून मुलांच्या पुढे सुद्धा ते नेहमी पड खात आले होते. काही गुंड मुलांची तर ते मर्जी सांभाळून होते. पहिल्यापासून त्यांनी धाक घातला असता तर मुलं या थराला गेलीच नसती. आता मात्र नाकापेक्षा मोती जड झालं होतं आणि मुलं शिक्षकांच्याच डोक्यावर बसून मिरी वाटू लागली होती. पण आता काही इलाज चालत नव्हता. त्यामुळं काय करावं हे हेडमास्तरांना कळेना झालं. तरीही ते म्हणाले, मी याची चौकशी करतो, तुम्ही वर्गात जा. तुम्ही काय चौकशी करणार? कुणी लिहिलंय पाहू. कसं पाहणार? सगळ्यांच्या वह्या मागवून घेतो, हस्ताक्षरावरून ताडता येईल. समोरच्या टेबलावर बोट फिरवत कट्टी सर म्हणाले, असेच 5-6 दिवस तुम्ही घोळ घालता आणि काही पाहत नाही. It's none of use.
ही गोष्ट काही खोटी नव्हती. 2-3 वेळा असंच घडलं होतं. त्यामुळे ते निरुत्तर झाले आणि कट्टी सर उठून उभे राहत म्हणाले, मी राजीनामा दिला आहे, मला मुक्त करा. एवढं बोलून ते तिथे थांबले नाहीत. ते ऑफिसमधून तडक बाहेर पडले आणि त्यांनी थेट आपली खोली गाठली. दिलेला राजीनामा सुखासुखी परत घ्यायचा नाही असा त्यांनी निश्चयच केला होता. कशासाठी एवढं लाचार व्हायचं? बाहेर काय कुठे नोकऱ्या मिळत नाहीत? असा विचार करून ते पडून राहिले. मन बेचैन झालं. असं वाटणं अगदी साहजिक होतं. खरोखर त्यांच्या वागण्यातही काही दोष नव्हता. धुतल्या तांदळासारखं त्यांचं चारित्र्य होतं. त्यावरच शिंतोडे उडवल्यावर कोण बेचैन होणार नाही? आणि हेडमास्तरांसारखं मूग गिळून गप्प बसण्याचं तरी त्यांना काय कारण होतं? ते काही नोकरीतून निवृत्त होऊन साठी ओलांडलेले शिक्षक नव्हते. आहे ती नोकरी कशी सांभाळावी हा काही त्यांच्यापुढे प्रश्न नव्हता. त्यांना एक सोडून 10 नोकऱ्या मिळाल्या असत्या. आधीच अशा आडवळणी गावी नोकरी करायला ते राजी नव्हते. त्यातून असा अनुभव आल्यावर कोण राहणार? याची नीट चौकशी होऊन मुलांवर जरब बसणार असेल तर ठीक, नाहीतर दिलेला राजीनामा परत न घेता आपण आपलं गाव सोडायचं असं त्यांनी आपल्या मनात पक्क करून टाकलं आणि आपल्या खोलीत ते स्वस्थ पडून राहिले. लगेच कोणी भेटायला येईल असं त्यांना वाटलं नव्हतं. पण मधल्या सुट्टीतच हेडमास्तर खेरीज बाकीचे सगळे शिक्षक त्यांना भेटायला आले आणि आश्चर्य हे की सगळेच तडकाफडकी राजीनामा देऊन आले होते. कारण असं वरचेवर होणं कुणालाच पसंत नव्हतं आणि असं गप्प बसलं तर आज ना उद्या याची सगळ्यांनाच झळ लागणार होती हे कळून चुकलं होतं. मुलं आडदांड होती, गाव अडाणी होतं, हे सगळं खरं, पण सारखा असा अकारण त्रास कोण सोसणार? केव्हा ना केव्हा तरी यावर उपाय करणं भाग होतं. अनायसे संधी आली असं वाटून सगळ्यांनी राजीनामे दिले आणि शाळेपुढे पेच पडला. मधल्या सुट्टीत राजीनामे देऊन सगळे शिक्षक निघून गेले आणि हेडमास्तरांचं धाबं दणाणलं. आता आधी संस्था चालकाची भेट घ्यावी म्हणून ते जिनगोंड पाटलांच्या घरी गेले. त्यांना दारात बघून ढेलजेवर बसलेल्या पाटलांनी त्यांचं स्वागत केलं. या मास्तर, दुपारचंच आला, शाळा कुठं सोडून दिली? हेडमास्तर काय बोलणार? याआधी जिनगोंड पाटलांना भेटणं त्यांच्या जीवावर येई. त्यात त्यांना काही समजावून सांगणं म्हणजे तर महाकठीण. पाटलांचा धाकच तसा होता आणि ती व्यक्तीही तशी अजब होती. त्यांचं नशीब बलवत्तर होतं आणि म्हणूनच एरंडाच्या झाडाला सुद्धा जायफळ लागत होती. त्यांना पानमळ्यानं वर काढलं होतं.
गेल्या 10-12 वर्षात अफाट पैका कमावला होता आणि आपल्यापेक्षा कुणी शहाणं माणूस या जगात आहे हे त्यांना मंजूर नव्हतं. गावही त्यांना तसंच भेटलं होतं. पाटील म्हणतील ते सही अशा या जिनगोंड पाटलांनीच हायस्कूल काढलं होतं आणि सगळी सूत्र त्यांच्याच हातात होती. तेव्हा त्यांना भेटून हे सगळं त्यांच्या कानावर घालणं हेडमास्तरांना भाग होतं. पण कसं सांगावं कळत नव्हतं. काही बोलायला म्हणून तोंड उघडलं आणि त्यांनी आपल्यालाच आडवं लावलं तर काय करावं? त्यांना असा घोर लागला होता आणि पाटलांनीच विचारलं, सूतकात असल्यासारखं गप्पच का बसलाय? बोलायला म्हणून त्यांनी मान वर केली, पण त्यांच्या तोंडाकडं बघूनच मास्तरांची जीभ चाचरली. आपल्या पिकल्या केसात बोट फिरवत ते म्हणाले, मुद्दाम आलो होतो जरा. जरा आणि का? बोला की मग. पाटलांच्या बोलण्यानं त्यांना थोडा धीर आला. त्यांनी सांगायला सुरुवात केली. आपले कट्टी सर. बरं, त्यांचं काय झालं? त्यांना आज एक पत्र आलं. घरचं? नाही, एका विद्यार्थ्यानंच कुणी लिहिलंय. मग? हेडमास्तरांनी हळूहळू सगळा उलगडा केला आणि जिनगोंड पाटलांच्या अंगाचा नुसता तीळपापड झाला. बसल्या बसल्या ते दात ओठ खाऊ लागले आणि मिशीला पीळ भरत म्हणाले, मास्तर तुम्हीच ढिलं गावलंय, अशी शाळा चालवायची? काही उत्तर न देता हेडमास्तर गप्पच बसून राहिले. तसं पाटलांनी पुन्हा विचारलं, तुमचा दरारा आहे का पोरांच्यावर? बोलणं भाग होतं, पण काय बोलावं हे कळत नव्हतं. ते कसेबसे म्हणाले, त्यांना अजून वळण नाही, हळूहळू शिस्त लावता येईल. कशाची शिस्त लावता तुम्ही मास्तर? असं धुडकावून पाटीलच म्हणाले, तुमच्यासारखी गोगलगाय ह्या रेड्यासनी काय शिस्त लावणार? मऊ गावल्यावर कोपरानं खणायचीच किती? पाटील भडकले होते. तेलाच्या टाकीलाच आग लागल्यागत झालं होतं आणि त्याची झळ जवळ बसलेल्या हेडमास्तरांना लागत होती. मास्तर मऊ होते. पाटलांनी त्यांची गय केली नाही. ही कणिक तावडीत सापडली आणि पहिल्या रागाच्या भरात त्यांनी ती चांगलीच तिंबून काढली. बोलून बोलून त्यांचा राग ओसरल्यागत झाला आणि मग त्यांनी विचारलं, बरं मग आता पुढं कसं करायचं म्हणता? चौकशी करायला पाहिजे. तुम्ही काय दगडाची चौकशी करता? असं म्हणून ते म्हणाले, असं करा. कसं? उद्या मी शाळेत येतो. सगळ्या मास्तरासनी हजर ठेवा. कुणी असलं टपाल लिवलंय ते बघू आणि चांगलं झाडू. जावा तुम्ही. सकाळी 11लाच शाळेची घंटा झाली आणि गाव सगळं शाळेत गोळा झालं. चौकशीच्या त्या कामाला जिनगोंड पाटील एकटे आले नव्हते. अख्खी इंगळी लोटली होती. झगडे लगडे ही व्यापारी मंडळीही होती. चौगली जगदाळे हे आटालेदार शेतकरीही गोळा झाले होते. ग्रामपंचायतीचे सभासद लोकही आले होते.
गावातला एक डॉक्टरही हजर होता. वस्तीतला उपाध्ये आला होता. तसाच रोज सकाळी बेल वाटणारा चनय्या जंगमही होता. नासका गूळ आंबत घालून रोज दारूची भट्टी लावणारा सिंद्राम हिंगमिरे तर अच्छेर दारू पिऊन आला होता. आपल्या बोडलेल्या मिशीवर ताव मारतच तो झोकांड्या खात उभा होता. असं सगळं गाव लोटलं होतं आणि जाहीर चौकशीला सुरुवात होणार होती. खुर्च्या कुठं मांडाव्या आणि ही सगळी मंडळी कशी बसवावीत याचाच खल चालू होता. तोवर पाटलांनी हेडमास्तरकडे बघत म्हटलं, काय कुचू कुचू बोलायला लागले तुम्ही? व्यवस्थेचं चाललंय. काय लग्नाचा मांडव घालायचा आहे काय? चार खुर्च्या ठेवा आणि पोरं गोळा करा की. तेच चाललंय. पाटलांना कळ निघत नव्हता. केव्हा मुलांची तोंड बघीन आणि शिव्या हासडीन असं त्यांना झालं होतं. दम निघत नव्हता. ते हेडमास्तरांना म्हणाले, आवरा आवरा, लवकर आवरा, कामं सोडून लोक आल्यात, गोळा करा पोरं. सभा कुठं घ्यावी हाच प्रश्न आहे. पैस पटांगणात बोलवा, हेडमास्तर म्हणाले. पण तिथं ऊन लागेल. मग लागू द्या की, काय चहा प्यायला बोलावलं आहे का त्यासनी? तोवर ड्रिल मास्तरांनी शंका काढली. अजून प्रार्थना झाली नाही. पाटील म्हणाले, प्रार्थना रडू द्या तुमची, आधी पोरं पटांगणात गोळा करा. हात जोडून प्रार्थनाच म्हणायला लावणार आहे त्यासनी. मास्तर, मारा शिट्टी. मास्तरांनी शिट्टी मारली. वर्गात कोंडलेली मेंढरं सगळी बाहेर पडली. दुपारचं ऊन वरनं तावत होतं. अशा या उन्हात पोरं पटांगणात बसून राहिली. एका बाजूला भिंतीची जरा सावली होती. त्या सावलीत 15-16 खुर्च्या मांडल्या. एक टेबल ठेवलं. पाटील मध्यभागी बसले. त्यांच्या दोन्ही बाजूला गावकऱ्यांनी खुर्च्या अडवल्या. शिक्षक सगळे एका रांगेत त्या भिंतीला लागूनच उभे राहिले आणि काही प्रास्ताविक बोलावं म्हणून हेडमास्तर टेबलाकडे गेले तसे पाटील म्हणाले, तुम्ही काय बोलू नका, गप एका बाजूला बसा तुम्ही मास्तर. आता मी हाय, हे पालक आहेत आणि ही पोरं आहेत, आमचं आम्ही बघून घेतो. असं म्हणून जिनगोंडा पाटलांनी सभेची सगळी सूत्र हातात घेतली. हेडमास्तरही गप त्या रांगेत एका कडेला लांब उभे राहिले आणि सभा सुरू झाली. टेबलावर हाताची बुक्की मारून पाटलांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. माननीय हेडमास्तर साहेब, शिक्षक बंधू आणि हितगोळा झालेले समस्त नागरिक आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण हितगोळा झालोय ते का, काय करान, असं म्हणून त्यांनी आपली नजर चौफेर फिरवली. जरा खाकरा काढला, एकदा एका अंगाची मिशी पिरगळली आणि पुढं बोलायला सुरुवात केली. आपल्या इंगळी गावचं हे हायस्कूल काढून 4 वर्ष झाली. ते कुणासाठनी काढलं?
गावच्या पोरासाटनी. रोज तंगड्या तोडत 5-6 मैल दुसऱ्या गावाला जायला नको म्हणून आम्ही सोय करायला गेलो. भारोभार पैसा वतला. ही शाळा काढली पर 4 वर्षात 4 तऱ्हा झाल्या. मास्तर टिकत नाहीत आणि पोरं शिकत नाहीत. तुम्ही इथं शिकाया येता का कशाला र? असं विचारून आणि एवढी प्रस्तावना करून त्यांनी मूळ मुद्द्याला हात घातला. तुम्हाला लेकानू शाळेची सोय झाली म्हणून अशी आक्काबाई आटवायला लागली होय? आज रोजी ह्या सगळ्या मास्तरांनी राजीनामा दिलाय. मधीच शाळा सोडून ते निघून गेलं तर काय शिकणार तुम्ही? शाळा झाडायचं तर काम येईल का तुम्हाला लेकानू? ऐन येळेला कुठलं मास्तर धरून आणायचं? मास्तर काय असं वाटेवर पडलात काय आमच्या बांधाच्या झाडाला लागल्यात? असे एक एक प्रश्न विचारून ते मारक्या बैलागत बघत राहिले. एका रांगेत उभे राहिलेले शिक्षकही सगळे हादरले. पोरं उन्हात तडपत होती. समोर तोंडाकडं बघत ती गप्पच बसून राहिली. जरा विसावा घेऊन पाटलांनी पुन्हा हजेरी घ्यायला सुरुवात केली. तुम्ही शिकणारी पोरं नाही, ढोरं हायसा ढोरं. नको ते तुम्हाला आठवायला लागलंय. तुमच्या आईबांनी तुम्हाला शाळेत घातलंय का लांडा कारभार करायला इथं आणून सोडलंय? शाळेत येताना पाटी दप्तर घेऊन येता का नाव्याची धोपटी घेऊन येता र? काय उद्योग चाललेला असतोय तुमचा हिथं? असं विचारून त्यांनी आपल्या कोटाच्या खिशातनं चंची काढावी तसं ते पत्र काढलं आणि ते सगळ्यांना दाखवत ते म्हणाले, काल हे पत्र कट्टी मास्तरांना आलंय. कुणी भातदरांनी घातलंय हे? कोण असल त्यानं उठून उभं राहून सांगावं. असं म्हणून ते थांबले आणि खुर्चीत बसलेले झगडे म्हणाले, असं कोण कबूल होणार नाही पाटील. असली हिंमत तर उभा राहील, नाहीतर तो खऱ्या आईबाचा नसल. बघू कोण राहतंय. कोण उभा राहणार? अशी हिंमत दाखवायला कोणी तयार झालं नाही आणि नागरिकापैकी एकानं म्हटलं, काय लिहिलंय ते वाचून दावा तर. मग पाटलांनी हेडमास्तरांना हाक मारून म्हटलं, मास्तर दावा वाचून. कट्टी सरांच्या अंगावर काटा उभा राहिला आणि हेडमास्तरांनी त्या पत्राचं जाहीर वाचन केलं. ते ऐकून सिद्धराम हिंगमिरे झोकांड्या खातच टेबलाजवळ गेला आणि कुणाची परवानगी न घेता बोलू लागला. खुरप्यानं डोळं काढणारा कोण वाघ आहे त्यो? गुरुजीसनं असं टपाल घालायचं असतं? कशी इद्या येईल रे लेकानू तुम्हाला? इथं शाळा येऊन शिकता का दारू पिऊन धिंगाणा घालता? लवकर कबूल करा कुणी असं लिहिलंय, नाहीतर एकेकाला टांगा घालून मारू. सिंद्राम हवेत हातवारे करत राहिला. तसं पाटलांनी त्याला शांत करत म्हटलं, तू गप सिंद्राम. काय गप? काय तरी हातात घेऊन हाना की लोकासनी. ते बघतो का, तू लांब जाऊन गप बस बघू. बळजबरीनं त्याला त्यांनी बाजूला नेऊन बसवलं. तोवर जगदाळे उठला, एक हात वर करून आपल्या जागेपासनच बोलू लागला.
कोण शाना असं टपाल घालणार बाबा, एकेकाला उठून विचारा पाटील. आणि असं म्हणून त्यानंच एका पोराला म्हटलं, उठ बाळासाहेब, सांग बघू. पाटलांचा बाळासाहेब उठून उभा राहत म्हणाला, मला काय ठाऊक नाही. मग कुणाला ठाऊक आहे? मला काय दक्कल? मग कुणाला दक्कल र? मी काय सांगू? मग कोण सांगणार? असं विचारून जगदाळे म्हणाला, काय माजुरी हायस रे तुम्ही. त्यांचा नाद सोडून जगदाळे खाली बसला आणि पाटलांनी एकेका पोराला उठवून विचारायला सुरुवात केली. कोणच सांगायला तयार नव्हतं. तसे पाटील बोलले, आताच कबूल करा, एक डाव माफी करू, आम्ही हुडकून काढल्याशिवाय राहणार नाही. मग मात्र त्याची हाडं मऊ होतील, रगत वकायला लावू. काही धाकट दपशा दाखवला तरी त्यांचा उपयोग होईना आणि चौकशी कशी करावी हे कळेना. सभा अशी 3 तास उन्हात चालू होती. पोरांचा खवडा झाला होता. शिक्षक उभे राहून भेंडायले होते. अखेर त्यांची दया येऊन पाटील म्हणाले, चिमणीगत तोंड करून मास्तर उभा राहिलात, त्यांच्या तोंडाकडं बघून तरी सांगा लेकानू, असलं मास्तर मिळतील का तुम्हाला? असं त्यांनी विचारलं आणि सभेला निराळं वळण लागलं. जो तो उठून त्यांचं गुणगान करू लागला. झगडे उठले आणि सांगू लागले, लेकानू, 3-3 महिनं मास्तरचा पगार होत नाही तरी तक्रार न करता बिचारे तुम्हाला शिकवतात. पगार न होता कसं दिवस काढत असतील रे ते, ह्याचा विचार आहे तुम्हाला? गुदस्ता पवार मास्तरांची बायको बाळंत झाली तर तूप खायला त्यांच्याजवळ पैसा नव्हता. 4 ठिकाणी त्यासनी भीक मागायची पाळी आली. पर असं असलं तरी ते शिकवत होतं का नाही तुम्हासनी? झगड्यांचं सांगून व्हायच्या आत लगडे उभे राहून बोलू लागले, ह्या पावसाळ्यात तुमच्या VK सरांना खायला जुंधळा नव्हता. मागची बाकी भागिवल्याशिवाय दुकानदार उधार देत नव्हते. डोळ्यात पाणी आणून माझ्याकडे आले. मी कुणाला सांगितलं नाही, पर आज सांगतो. एक मनभर जुंधळा मी दिला म्हणून आजवर त्यांची कळ गाठली. ह्या असल्या महागाईनं काय पगार पुरतोय त्यांचा? त्यात वेळेवर पगार होत नाहीत. अशा तऱ्हेनं ते दिवस काढायला लागल्यात आणि तुम्ही असं वागता? झगड्यांनी असा प्रश्न केला आणि कापड दुकानदार गुजर उठून म्हणाला, ह्या सगळ्या मास्तरांची खाती माझ्या दुकानात आहे ती. गेल्या वैशाखातली गोष्ट सांगतो. आपलं आंबनकर गुरुजी ते तरी काय करणार? बिचाऱ्याला नात्या दुत्या 4 लेकी पदरात आहे ती. त्यांच्या अंगावर लुगडी नकोत? एकदम 4 दोन्ही 8 नग घ्यायचं. काय घेत्यात हो? त्यांचं मन कचकचाया लागलं. मी उधार दिली. त्यात एका लेकीचं लगीन ठरलं. झाली का बैदा? मी पाठीवर राहिलो. आंबणकर सर खाली मान घालून उभे राहिले होते. त्यांना हे ऐकून घाम फुटला. कुजबूज सुरू झाली आणि जिनगोंडा पाटील त्यांना धीर देत म्हणाले, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका मास्तर, या पोरांचं बघून घेतो आम्ही. त्यांची हाडं मोडून तुमच्या घरातल्या खुंटीला अडकवितो बघा. असं म्हणून त्यांनीही गुणगान गायला सुरुवात केली. लेकानू, काय तऱ्हेनं मास्तर दिवस काढायला लागलात आणि तुम्ही असं करायला लागलात. हे कट्टी सर, असं म्हणून त्यांनी हात त्यांच्याकडे केला आणि बोटानं दाखवत सांगू लागले, बघा त्यांच्याकडं, कावळ्याचं पित्तर आणि बरं. अशा माणसाला रोज घागर खांद्यावर घेऊन नदीचं पाणी आणावं लागतं. शार गावात असतो तर नळाचं पाणी पीत गप बसले नसते. हिथं हातानं जेवण करून खात्यात. त्यांच्यासारख्यानं जेवण करायचं, भांडी घासायची आणि चुलीपुढं बसून स्वयंपाक करायचा हे बरं दिसतं, पण आपल्यासाठी ते हे सगळं हाल सोसायला लागल्यात. अरे रोज सकाळी उठून चूल फुंकायचं काम काय काम आहे त्यांचं? पाटलांनी असं विचारलं आणि एक हुंदका देऊन कट्टी सर गचके देत म्हणाले, Stop it, please stop it. का, काय झालं हो? मी हात जोडून विनंती करतो पाटील, ही चौकशी बंद करा. खरोखरच हात जोडून ते उभे राहिले आणि हात वर करून पाटील म्हणाले, तुम्ही रडू नका कट्टी गुरुजी, मी हाय. तुम्ही का घाबरता? एकेकाची हड्डीच मऊ करतो बघा. कट्टी सर कसेबसे म्हणाले, हे सहन होत नाही. पाटील बोलले, आम्ही तर का सहन करू, पर जरा कळ सोसा. नको ही चौकशी. अहो असं कसं होईल? हे हातात घेतलंय तर ते पुरच करणार. त्यांना कसं सांगावं हे कुणाला कळेना झालं आणि चौकशी पुढे सुरूच राहिली. शिक्षक तरी किती सहन करणार? 3-4 जण एकदम पुढे आले आणि एकानं धीर धरून सांगितलं, कृपा करून हे बंद करा. का हो? तुम्ही चौकशी करताय खरं, पण अब्रू चालली तुमची. होय, हे ऐकून पाटील भडकले. ते रागानं म्हणाले, तुम्हाला नको असली चौकशी तर राहिली, आमच्या बाचं काय जातंय? असं नवं काय तसं नवं? असं विचारून तेच म्हणाले, ह्यो बरा हाय की न्याय? तुमच्या अब्रूला जपावं म्हणून आम्ही सगळे गोळा होऊन आलो तर तुमचाच आणि एक पावशेर आमच्यावर ठेवतावय. आमचं तरी काय नडलंय? ही पोरं हायती, ही शाळा हायती आणि तुम्ही हाय. काय गोंधळ घालायचा आहे तो घाला, सगळंच खड्ड्यात जाऊन मरणार का, आमचं काय जातंय? असं म्हणून ते ताडकन उभे राहिले आणि खच्चून ओरडून म्हणाले, जावा रे पोरांनो, तुम्हाला कसं समजल तसं वागा. सभा मोडली. आणि एक पोरानं पुढे येऊन विचारलं, वंदे मातरम म्हणायचं का? मित्रांनो, ही विनोदी कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.